दरम्यान राज्यामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी विशेषत्वानं तयार करण्यात आलेला शक्ती कायदा लागू करा अशी मागणी पुढे येते आहे. सरकार शक्ती कायदा पुढे का नेत नाही, म्हणजेच तो लागू का करत नाही असा प्रश्न राऊतांना पडलाय. दरम्यान राऊतांना हे आठवत नाहीये की त्या कायद्याचा मसुदा अंतिम मंजुरीच्यासाठी राष्ट्रपतींकडे रवाना झालेला आहे.
सरकार आताचे का हा कायदा पुढे नेत नाही हे एक रहस्य आहे. का आतमध्ये कोणी फिक्सर बसलेले आहेत हा कायदा येऊ नये म्हणून, शक्ती कायदा येऊ नये यासाठी कोणी फिक्सर बसलेले आहेत का? ही शक्ती कायदा आल्यामुळे फडणवीस यांच्या मंत्र मंत्रिमंडळात महिलांचे खून आणि अत्याचार करून जे लोक बसलेले आहेत पूजा चव्हाण प्रकरणातले, त्यांच्यापर्यंत कायद्याचे हात पोचतील का, म्हणून कोणाला भीती वाटते का, हे पाहावं लागेल.
शक्ती कायदा जो आपण तयार केला होता तो अनेक कायद्यांचा अधिक्षेप करणारा कायदा होता आणि त्याच्यामध्ये मेजर जो होम केंद्रीय होम विभागाने त्या ठिकाणी काही ऑब्जेक्शन घेतले होते, त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय होते ज्या निर्णयावरही तो अधिक्षेप करत होता, त्यामुळे तो अधिकार राज्याला नाही म्हणून याच्यामध्ये काही बदल हे करण्याची आवश्यकता होती. तथापि त्याच्यातले काही बदल करायच्या आधी केंद्र सरकारने नवीन कायदे तयार केले आणि आपण शक्ती कायद्यामध्ये ज्या गोष्टी टाकल्या होत्या त्यातल्या बहुतांश गोष्टी या केंद्राच्या नवीन संहितेमध्ये त्या ठिकाणी कव्हर झालेल्या आहेत. म्हणून आता आम्ही याचा पुन्हा आढावा घेऊ आणि आवश्यकता असेल तर नवीन अमेंडमेंट सहित या संदर्भातली पुढची कारवाई करू.
अशा ज्या घटना होतात त्याच्यामध्ये स्वतः राज्याच्या गृहमंत्र्यांनी लक्ष घालून या घटना कशा कमी होतील आणि कशा पद्धतीचं भीतीचं वातावरण त्या निमित्तानं ज्या जो कोणी अशी हिंमत करतो त्याच्यासमोर अशा जर अशा जर काही भीतीचं वातावरण म्हणजे शक्ती कायद्यासारखी जर आपण कायदा मंजूर करून घेतला आणि फाशीची शिक्षा जर त्याला दिली तर एक प्रकारची भीती, त्या कायद्याची भीती अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना राहील आणि अशा पद्धतीच्या घटना ते करणार नाही. माझी राज्याच्या गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी पाठपुरावा करून काही तांत्रिक अडचणी असतील त्या दूर करून हा कायदा, शक्ती कायदा महाराष्ट्रामध्ये लागू करावा अशी माझी गृहमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे.
शक्ती कायद्याची अंमलबजावणी करायसाठी आम्ही दोनही सभागृहामध्ये तो कायदा पास केला होता. राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीसाठी पाठवला गेला. राष्ट्रपतीची स्वाक्षरी का झाली नाही, का करून घेतली नाही? राज्यात शक्ती कायद्याची अंमलबजावणी व्हावी की होऊ नये ही सरकारची काय भूमिका आहे? त्यांना हा शक्ती कायदा महाराष्ट्रात लागू करायचाच नाही का, हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
रमा सरोदे ज्येष्ठ कायदेतज्ञ या नात्यानं आपल्यासोबत चर्चेला जोडले गेलेले आहेत. रमाताई नमस्कार, जय महाराष्ट्रावर आपलं स्वागत. माझा आवाज आपल्याला येतोय?
हो, येतोय. नमस्कार.
नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता असं म्हणताना आपण ऐकलं की विद्यमान मसुद्यामध्ये कायद्याच्या विद्यमान मसुद्यामध्ये काही अशा तरतुदी आहेत की ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या या आधीच्या आदेशांनाही अधिक्षेपित करतात आणि विद्यमान कायद्याच्या काही तरतुदींनाही अधिक्षेपित करतात. तर अशा काय गोष्टी तिथे लिहिल्या गेल्या ज्याच्यामुळे हा कायदा अंमलबजावणी करण्याला विलंब होतोय?
आता बेसिकली जो बेसिक क्रिमिनल कायदा आहे, इंडियन पिनल कोड आणि क्रिमिनल प्रोसिजर कोड वगैरे, तर त्याच्यामध्ये ज्या तरतुदी होत्या त्यापेक्षा वेगळ्या तरतुदी शक्ती कायद्यामध्ये आणल्या होत्या. जसं शिक्षेचं प्रमाण जे आहे ते वाढवलं होतं, पोलिसांनी किती दिवसात तपास करायचं त्याच्या संदर्भातल्या काही टाईमलाईन्स होत्या तर त्या वेगळ्या होत्या आणि असे अनेक काही तरतुदी होत्या ज्याला आमच्यासारख्यांचंही ऑब्जेक्शन होतं जेव्हा शक्ती कायदा आला तेव्हा, कारण का त्या प्रॅक्टिकल वाटल्या नाही आणि म्हणून त्याच्यानंतर आमचे जे ऑब्जेक्शन्स होते ते ऐकल्यानंतर पुन्हा एकदा जो मसुदा गेला प्रेसिडेंटच्या असेंटसाठी तर ते तिथे पेंडिंग राहिला, तो ते पास झाला नाही, कारण का मूळ कायदा जो आहे क्रिमिनल लॉ जे आहे तर त्याच्यापेक्षा वेगळ्या तरतुदी असल्यामुळे तो पारित झाला नाही.
जी रमाताई, एक आणखीन माझा प्रश्न आपल्याला आहे. I P C ज्याला आता भारतीय न्याय संहितेचं रूप मिळालेलं आहे आणि या नव्या भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत विविध कायदे वगळले पण गेले आहेत आणि सुधारित पण झालेले आहेत, अशा वेळेला सुद्धा शक्ती कायद्याची महाराष्ट्राला आवश्यकता आहे का?
माझं वैयक्तिक मत असं आहे की शक्ती कायद्याची आवश्यकता नाहीये, कारण का आपल्याकडे जे कायदे आहेत त्याची जर व्यवस्थित अंमलबजावणी झाली तर मग असा वेगळा शक्ती कायदा काही आणायची गरज नाहीये. आपल्याकडे प्रॉब्लेम हा आहे की एखादी जेव्हा घटना होते त्यावेळेला आपण तेवढ्यापुरती चर्चा करतो आणि अंमलबजावणीची जेव्हा वेळ येते तर त्यावेळेला मात्र ज्या पद्धतीने यंत्रणा काम केल्या पाहिजेत तसं होताना दिसत नाही. आत्ताची केस जर आपण बघितली तर हा कोण आहे ज्यांनी असा बलात्कार केला, तर हा सराईत गुन्हेगार आहे एका प्रकारे, कारण का त्याच्यावरती अनेक केसेस चालू आहेत आणि तो बेलवरती बाहेर असताना त्यांनी अजून एक गुन्हा केला. आता प्रश्न हा आहे की जर त्यांनी आधी काही गुन्हे केले होते तर त्याला शिक्षा का नाही झाली?
जी.
म्हणजे लोकांना कायद्याबद्दलची भीती म्हणा किंवा खात्री की आपल्याला प्रोटेक्शन मिळेल, आपल्या विरुद्ध काही गुन्हा झाला तर जस्टिस मिळेल हे कधी त्यांना वाटेल? जेव्हा गुन्हेगारांना शिक्षा होईल तेव्हा. फक्त कठोर शिक्षा आहेत किंवा आम्ही शक्ती कायद्यासारख्या कायद्यातून कठोर शिक्षा आणतोय एवढं म्हणून चालणार नाही.
जी
शिक्षा होतायत का जेव्हा गुन्हे होतायत तेव्हा? तर ते शिक्षा होणं हे जास्ती महत्वाचं आहे. आणि आपण जर बघितलं की दरवर्षी N C R B report असं म्हणतात की महिलांविरोधातले जे गुन्हे आहेत ते वाढत चाललेले आहेत आणि त्या प्रमाणात कन्व्हिक्शन रेट वाढत नाहीयेत. तर कन्व्हिक्शन रेट का नाही वाढत आहेत, मग शिक्षा का नाही होत आहेत जर गुन्हे वाढत चाललेले आहेत तर? तर हा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून सगळ्याच यंत्रणा कशा काम करतायत ह्याच्याबद्दल सरकारने विचार केला पाहिजे, त्याच्यासाठी काय करायची गरज आहे ह्याच्याबद्दल विचार केला पाहिजे.
जी मला एक एक मुद्दा मग आणखी जी एक मुद्दा मी पटकन घेतो, आपल्याला वेळेची मर्यादा आहे रमाताई, पटकन सांगा की मग अशा वेळेला कायद्याच्या अंमलबजावणीबरोबरच आणि गुन्हेगारांना शिक्षा देण्याच्या एकूणच असलेल्या रेटबद्दल किंवा ज्या गतीनं दिली जाते त्याबद्दल अधिक सजग होण्याच्या ऐवजी राजकारणी मंडळी फक्त कायदे आणून या संपूर्ण प्रकरणावर मलमपट्टी करायचा प्रयत्न करतात का?
हो, मला असं वाटतं की खूप सिलेक्टिव्हली ते ठरवतात, कारण का त्याच्यामध्ये पण कुठेतरी एक पॉलिटिकल अजेंडा असतो की कधी शिक्षा झाली पाहिजे आणि कधी नाही झाली पाहिजे, कोणाला कशाचं प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, हे आता वारंवार आपण अनेक गुन्ह्यांमध्ये बघतोय. तर त्यामुळे तसा विचार न करता गुन्हा झाला असेल तर ती शिक्षा झाली पाहिजे हे जेव्हा ते करतील त्यावेळेला लोकांना विश्वास वाटेल की खरंच कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आपल्या राज्यात आहे.
धन्यवाद रमाताई या संपूर्ण चर्चेच्यासाठी.